अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण परमपूज्य सौ शकुंतलाताई आपटे लिखित भुलविले वेणुनादे हे पुस्तक वाचत आहोत. त्यात तृण आणि तृणचरे याबद्दल आपण पुढे बघूया. श्री संत एकनाथ महाराज प्रस्तुत अभंगातील पुढच्या कडव्यात म्हणतात की तृणचरे लुब्ध झाली, पुच्छ वाहून या ठेली. आता ही तृणचरे म्हणजे कोण याचाही थोडा विचार करू. तृण म्हणजे गवत, म्हणजेच आपल्यासमोर आलेले विषय. हे विषय किती आहेत तर अगणित. गवत किती आहे हे आपण कधी मोजतो का? कधीच नाही. आपले एक साधक अमेरिकेला गेले होते. 2 वर्षांनी अमेरिकेतच त्यांची व माझी गाठ पडली. त्यावेळी ते मला म्हणाले, कशाला इथे आलो कोणास ठाऊक. मी म्हटले, का, काय झाले? त्यावर ते म्हणाले, अहो रोज लॉनला पाणी घालायचे, खत घालायचे, ते वाढवायचे आणि पुन्हा कापायचे. आणि हे गवत तरी किती, सगळ्या घराभोवती तेवढेच आहे. आपण गवत कधी मोजत नाही. हे गवत म्हणजेच विषय. विषय मोजता येत नाहीत, ते अतोनात असतात, त्यांना एरवी कधीच अंत नसतो. तृणचरे म्हणजे तृण चरणारे, गवत खाणारे. गवत खाणारी म्हणजे विषय भोगणारी कोण तर इंद्रिये. म्हणून तृणचरे म्हणजे इंद्रिये. ही इंद्रिये विषयांमध्ये जाऊन चरतात. आता जनावरे म्हटली की ते वाटेल तशी वाटेल तेथे शिरून वाटेल ते चरत असतातच. यासंबंधी एक गोष्ट आठवली म्हणून सांगते. माणसांच्या वागण्याचे मर्म. अमेरिकेमध्ये असताना एकदा एका अमेरिकन माणसाने मला एक प्रश्न विचारला. तो म्हणाला, लोक हल्ली असे का वागतात? कोणीही कोणाला विचारित नाही, अक्षरशः जनावरासारखी वर्तणूक करीत असतात. मी म्हटले, याचेही एक मार्मिक कारण आहे, बघ तुला पटते का? हल्ली पृथ्वीवरल्या जनावरांमधला जो मरेल तो ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्यांना विनवतो की मला माणूसच व्हायचं आहे. सारीच जनावरे असे म्हणू लागल्यावर ब्रह्मदेवांनी त्यावर विचार केला आणि ते म्हणाले, ठीक आहे, तुम्ही सगळेच माणसाच्या जन्माला जा, पण तुमच्या वृत्ती मात्र तशाच राहतील. म्हणूनच आजकाल लोक असे वागतात. माणसाची इंद्रिये सतत विषयांमध्येच चरत असतात, त्यामुळे विषयाशिवाय दुसरे काही त्यांना सुचतच नाही. त्या इंद्रियांना जर विषयांमधून बाहेर काढायचे असेल तर अगोदर मनाला विषयांमधून बाहेर काढावे लागते. मनाला विषयांमधून बाहेर काढायचे म्हणजे महावाताला हाताने थोपवण्याचे काम आहे. त्यामुळे ते काम आपल्याला जमत नाही, ते फक्त श्री भगवंतांनाच जमते. म्हणूनच वेणुनाद ऐकल्यानंतर सगळीच्या सगळी इंद्रिये आपसूक लुब्ध होतात. मौनाची प्रक्रिया. याचकरता श्री संत एकनाथ महाराज म्हणतात की तृणचरे लुब्ध झाली, त्या वेणुनादाने इंद्रिये लुब्ध झाली, लोभावली. मगाशी मी सांगितले की ज्या लोभावण्यामध्येही प्रेम असते, त्या लोभामध्ये कुठेतरी चांगली इच्छा असते, त्या लोभामध्ये प्रापंचिक वासना नसतात, त्यामध्ये कुठेतरी बारीकशी सुंदरता असते. असे हे लोभावणे जे आहे त्याचेही एक वैशिष्ट्य असते. ती इंद्रिये सगळीकडे लक्ष ठेवायला लागतात की कुठे आम्हाला मुरली अनुभवता येईल का, जर आली तर किती छान होईल. मग मनाला केवळ तो एकच विचार सुचायला लागतो. कानाप्रमाणेच डोळे व इतर ज्ञानेंद्रियेही आतून वाट बघायला लागतात. मनाला कळते की बाहेरून इतर संगीत ऐकायला येऊ शकते, पण बाहेरून ती मुरली ऐकायला येत नसते. ती आपल्याला आतूनच ऐकायला आली पाहिजे. आतून ऐकायला अनुभवाला येते. याचाच अर्थ असा की ते सगळे मुळात आपल्या आतमध्येच असते आणि मग आपले मन आतमध्ये जायला लागते, ते नादातून आत बघायला लागते. हे सारे आतमध्ये आहे म्हणजे नक्की कसे व काय आहे हा विचार मनात यायला लागला की आपोआप मौन पडते. मग मनाला बाहेरच्या विषयात पडावेसे वाटत नाही. मौन हे करून येत नसते, ते आपोआपच व्हावे लागते. मौन असे आपोआप व्हायला अनेक गोष्टी कारणीभूत होत असतात. त्यातले सगळ्यात मोठे कारण वेणुनाद हेच आहे. असे मौन ज्यावेळी आतून यायला लागते त्यावेळी कोणी जरी विचारले की गावाला येणार का, तरी तो लगेच म्हणतो की मला काही विचारू नका, त्याला उत्तरच द्यायचे नसते. परमपूज्य श्री मामांची स्थिती. एकदा मी परमपूज्य श्री मामांना विचारले की मामा, मगाशी तुमच्याकडे जो मुलगा आला होता तो मस्कतला परत कधी जाणार आहे? त्यावर परमपूज्य श्री मामा मला म्हणाले, कोण मुलगा, कसले मस्कत? मी त्यांना म्हटले, अहो 5 मिनिटापूर्वीच नाही का त्याने तुम्हाला विचारले? त्यावर परमपूज्य श्री मामा म्हणाले, कोणी? मी म्हटले, कोण नाही, हरले, मला नाही माहीत. जरा वेळाने परमपूज्य श्री मामांनी मला पुन्हा विचारले, पोरी कोण का आम्हाला विचारत होते? मी म्हटले, नाही, मला नाही माहिती.
कोणी विचारले ते. नंतर मला असे वाटले की हे असे का विचारत आहेत. या घटनेनंतर काही दिवसांनी मी परमपूज्य श्री मामांबरोबर अकलूजला गेले होते. तेथे एक गृहस्थ परमपूज्य श्री मामांसमोर आले. त्यांना पाहून परमपूज्य श्री मामांनी मला विचारले, हे कोण? मी म्हटले, मला काय माहीत हे कोण आहेत ते, मी तर तुमच्याबरोबरच आले आहे ना, तुम्हालाच माहीत हे कोण ते. मला कळेना की यांचे असे काय होते आहे, हे तर इथेच असतात, मग यांचे लक्ष कुठे असते? नंतर बारकाईने लक्ष दिल्यावर असे कळले की ते आतमध्येच मग्न झालेले असतात. ते आत्मानुसंधानात इतके गुंग झालेले असतात की त्यांना बाहेरच्या कुठल्याही गोष्टीचे अजिबात भान उरत नाही. त्यांचे कशाकडेही लक्ष नसते. आतून अशी स्थिती प्राप्त झाली की मौन पडले असे म्हणता येते. अशा वेळी त्यांना काहीही प्रश्न विचारले तरी ते म्हणायचे, म्हणजे काय? कोणी विचारले कोण कुठे चालले आहे, त्यांचे त्याकडे मुळीच लक्ष नसायचे. पण खरी कारणे कळायला सुद्धा कधी कधी वेळ लागतो. त्यावेळी असे वाटत होते की हे असे का करतायत, आता 2 मिनिटापूर्वी विचारलेले यांच्या लक्षात का नाही? मात्र या प्रसंगाने त्या सगळ्या शंका मिटल्या. परमपूज्य श्री दादा नेहमी सांगत की आपल्या सद्गुरूंना मनुष्यरूपात बघू नका, कारण त्यांची अवस्था कुठली आहे हे आपल्याला माहीत नसते. त्या अवस्थेत काहीतरी उत्तर दिले गेले तर आपणच म्हणतो की हे असे कसे उत्तर देतात. याचा अर्थ त्यांना तुम्ही नको आहात असा नाही, त्यांची अवस्था काय आहे हे अगोदर लक्षात घ्यावे. त्यांची अवस्था लक्षात आली म्हणजे मगच ते असे का वागतात हे आपल्याला कळेल. तो दिव्य वेणुनाद जो ऐकेल तो निश्चितपणे अशा मौनभावात जाईल, त्याला इतर व्यवहार अजिबात सुचणार नाहीत. अशीच त्याची मग परिस्थिती होईल. पुच्छ म्हणजे काय? श्री नाथ महाराज मूळ अभंगात पुढे म्हणतात की पुच्छ वाहुनी या ठेली. आता हे पुच्छ म्हणजे काय? जेव्हा जनावरे चरत असतात तेव्हा तुम्ही बघितले असेल की त्यांचे शेपूट सारखे माशा मारण्यात मग्न असते. आपल्या अंगावरचे किडे वगैरे ती जनावरे आपल्या शेपटीने सातत्याने उठवीत असतात. येथे पुच्छ म्हणजेच मन. आपले मन फार गमतीशीर असते. श्रीनाथ महाराज येथे म्हणतात की पुच्छ वाहुनी या ठेली. ती जनावरे शेपूट पाठीवर ठेवून ठेली म्हणजे स्तब्ध झाली, विसरली, ती तृणचरे तृण विषयच विसरली. संकल्प आणि विकल्प करणे हे मनाचे कार्य तर आहेच, पण तुम्ही जे काही करत आहात त्यातून तुम्हाला सांभाळणे हे देखील त्याच मनाचे बुद्धीच्या साह्याने घडणारे कार्य असते. बघा तुम्ही, समजा पातेले गरम असेल तर तुम्ही त्याला कधीच हात लावणार नाही, कारण तुमच्या मनानेच सूचना दिलेली असते की हात लावू नकोस, पातेले चिमट्याने, फडक्याने, कशाने तरी धर. आपल्या मनाच्या कुठल्या गुणांचा आपण कसा उपयोग करून घेतो यावर आपले सुखदुःखे अवलंबून असतात. आपण जर मनाला सतत शिकवून त्याच्या चांगल्या गुणांचा लाभ करून घेऊ शकलो तर आपल्याला निश्चितपणे त्याचा उपयोग होतो. आपले मन एक प्रकारे इंद्रियांना सांभाळत असते आणि त्याचवेळी विषयही भोगत असते. म्हणजे एकच मन एकाच वेळी दोन गोष्टी करत असते. दोन्ही गोष्टी आपल्या हिताच्याच असतात. आपण जर मनाला हिताच्या गोष्टी शिकवल्या की बाबा रे, हातातले कामही कर, ते तुझे कर्तव्यच आहे, पण त्याच वेळेला श्री भगवंतांचे नामही घे, म्हणजे केलेले काम हे श्री भगवंतांच्या ठाई समर्पित होईल. तर कदाचित पहिल्यांदा मनाला ते आवडणारही नाही, पण सवयीने हळूहळू का होईना त्याला ते कधीतरी नक्कीच आवडू लागेल. मनाला शिकवण. श्री भगवंतावर प्रेम करावे असे म्हणणे ही फार सोपी गोष्ट आहे, पण हे प्रेम कसे करायचे हे आपल्याला कधीच कळत नाही. श्री क्षेत्र आंबेरीला कधी जर साधकांची चर्चा असली तर त्यामध्ये हमखास हा विषय निघतो. श्री भगवंतावर प्रेम करायचे म्हणजे नक्की काय करायचे हा सार्वजनिक प्रश्नच आहे. आपल्याला आपल्या स्वतःवर प्रेम करायला सांगावे लागत नाही, पण जर श्री भगवंतावर प्रेम करण्यास मनाला शिकवायचे असेल तर मात्र फार बारीक सारीक गोष्टीतून त्याला ते शिकवावे लागते. सकाळी उठल्यानंतर आपण चहा पितो. एखाद्या वेळी उशीर होतो, तो चहा गार होतो, मग आपली चिडचिड होते. अहो, खरे तर चहा गरम झाला गार झाला याबद्दल चिडचिड होणे हे चुकीचे आहे. याचे कारण असे की आपल्याला जे काही मिळालेले आहे ते सगळे श्री भगवंतांच्या कृपेने, त्यांच्या इच्छेने मिळाले आहे असे साधकाने गृहीतच धरले पाहिजे. जे काही आहे ते सगळे श्री भगवंतांचेच आहे. त्यांची मोठी कृपा म्हणून त्यांनी ते आपल्याला वापरायला दिलेले आहे. माझे माझे म्हणून कुठे जायचे, माझे माझे म्हणून कोणाला सांगायचे, ते सगळे शेवटी श्री